आई माऊलीचं राजा एकवीराईचं.
आई आई दे दर्शन ग माझे.
तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आपण लोणावळा खंडाला व्ह्यू पॉइंटला.
बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान सोनियाचा हार ग.
आलो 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 ए आलो आम्ही आलो टीव्हीवर आलो. अरे
माझ्या बाळाला व्हिडिओ चालू की नाही?
करामध्ये बघा करामध्ये तिकडे.
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे?
तर चला ऑल सेट आपण रेडी झालोय. आता वाजलेत रात्रीचे अकरा. तर चला आता निघूया. तर चला येतो, जातोय मी आणि अभिषेक दोघं जण आहोत. तर आम्ही जातोय आज एकवीराईच्या दर्शनाला. तर चला जाऊया. भागे एकेश नंतर आपल्याला पनवेलला भेटणार आहे. तर ते भेटल्यावर डायरेक्ट तुम्हाला भेटतो. तर चला let's go. एकवीराईचा उदो उदो. आता जातोय सगळेजण आहे तिथे बाहेर. चला बाय. <laughs> चला.
आम्ही जातीन हाव Koli, आमचे सारखा नाही कुणी. आम्ही जातीन हाव Koli, आमचे
तर मित्रांनो आता आपण पनवेलला भेटलोय. तुम्हाला बोलल्याप्रमाणे भागेश आणि ऋषिकेश आपल्याला भेटलेत आहेत. तर <laughs> ही आहे ऋषीची ॲक्सेस. तर हे आलेत आता गेटवेवरून डायरेक्ट आलेत आणि आम्ही आलोय. तर इथे पार्क केलंय आणि निघतोय आता. <coughs> आता भागेश लीड करेल आणि मी पाठी असेल. तर चला आता चाय पितोय, कटिंग मारतो, निघतो.
नाही कुणी. आमचे पाठीशी उभी हाय ती कार्ल्याची एकवीरा माय. आई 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 दे दर्शन ग माझे.
तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आपण लोणावळा खंडाला व्ह्यू पॉइंटला. आणि हे बघा फोटो सेशन चालू आहे. रात्रीचे वाजलेत पावणे दोन. हे बघा. <laughs> जय.
आई आई दे दर्शन ग माझे बाय.
तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आपण. बघू शकता इथे आपल्या एकवीरा इथे प्रवेशद्वार आहे. तर आतमध्ये जाणार आहोत. आता बघूया आतमध्ये आपल्या पार्किंगसाठी जागेचा काही प्रॉब्लेम होतोय काय. चला निघूया. फायनली आता आलोय. वाजले आता दोन वाजून पाच मिनिटं, सॉरी दोन वाजून दहा मिनिटं झाले. तर चला निघूया, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
आई आई दे दर्शन ग माझे बाय. आई दे दर्शन ग माझे बाय.
पुन्हा एकदा सुप्रभात मंडळी. तर आता आम्ही पोचलोय पार्किंगला, म्हणजे एकवीराईच्या तिथे पार्किंग संपते तिथे आहोत. रूम ते अवेलेबल झाले नाही, त्याच्यामुळे आम्ही इथेच फ्रेश झालोय आणि आता निघालोय पार्किंगला. तिथे गाड्या लावल्यात आणि निघालोय. चौघ जण आहोत, भागेश, ऋषी आणि तन्या. तर चला आता जातोय वरती, अरे दर्शन करूया. चल तुम्हाला पण दाखवतो, दर्शन करतो.
Ekveera माते की
जय. अशी पूर्ण तिकडून लाईन लागली. आपलं बघूया आता किती वाजता, आता वाजले वाजले चार. बघूया आपले किती वाजता दर्शन होतोय. तर चला. आई हो, मी दिसत तर नाही, कालोखामध्ये एवढा अंधार आहे. हे भागेश कुठे गेले? तो मला वाटतं लाईनमध्ये गेले तर. चल बाकीचं हे बघ, हे पाठीमागे आहेत, आम्ही वाटतं पुढे गेले. हे बघ काय वाटतंय मंदिर एकदम खतरनाक. आणि हे बघा इथे आईचं लाईव्ह शो दाखवत आहे. चला आपण जाऊया लाईनमध्ये. कुठून लाईन आहे? इकडून काय वाटतं? अरे इथनाच आहे. हा एकवीरा माते की जय. एकदम खतरनाक असा. आता लाईट लावल्या, सकाळचे चार वाजलेत. मी वातावरण बघा कसं असं आहे,
वातावरण रम्य वातावरण आहे.
रम्य वातावरण आहे.
ती कुठे गेली? ती पोचली काय?
हे बघा आपले बंधू लोक.
मोडी वाट डोंगर घाट.
आजीच्या वारा आलाय वाटते.
Yes bro.
काय वाटतं भागेश, वाटलं नव्हतं ना आपण येऊ?
नाही, स्वर्ग.
आज अचानक भयानक आमचं ठरलं आणि निघालो.
No planning,
no planning, फक्त बॅग उठावर निकल पडो. भारी, खूप
just let and live.
खूप भारी एक्सपिरियन्स आहे, मजा करतोय मी. लाईन खूप मोठी आहे. अजून इकडून पूर्ण तसा राऊंड मारून जायचा, परत राऊंड मारून परत पुढे यायचं, परत राऊंड मारून जायचं. तरी पण त्या मानाने कमी लाईन आहे. आमचं होईल दर्शन, भारीत भारी एक तास जाईल, त्याच्यावरती नाही जाणार. तर चला बघूया, सांगू शकत नाही तुम्हाला, डायरेक्ट दर्शन झाल्यावर सांगतो किती टाइम लागणार आहे.
तुला भेटावा कार्ल्याला येता, तुझा नवस पुरा करता.
या शिवाची शक्ती हाय तू, आम्हा कोल्यांची जननी माय तू, तुला भेटावा कार्ल्याला येता, तुझा नवस पुरा करता.
ए आई माऊलीचं, ए आज एकवीराईचं.
बायांचा तरी कशावरी थांबल्या बायांदो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांदो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार.
ये सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान सोनियाचा हार ग. अरे हात में गजरा फूलों का हार, ये जय जय.
तर आमचं खूप छान असं दर्शन झालंय आणि मोकलं लाईनीमध्ये आम्हाला एक तासच लागला, जास्त नाही. आम्ही एक तासामध्ये बरोबर आमचं दर्शन झालंय. तर चला व्हिडिओ बघत राहा. आता सकाळचा आम्ही तुम्हाला प्रोग्राम दाखवतो. चला. ए, आलो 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 आलो. ए आलो आम्ही आलो, टीव्हीवर आलो. अरे
माझ्या पण आला व्हिडिओ चालू आहे की नाही मला ते सांग.
करा मध्ये वा, करा मध्ये. तिकडे कॅमेरा आहे ना आणि इथं व्हिडिओ येतोय,
अरे तो चॅनल तो चॅनल मित्र होता माझा.
तो घेतोय आम्हाला. ए परत आला आला आला.
मित्र आहे का?
आला आला परत आला. Thank you thank you.
Finally over. चला चला
परत सांगू त्याला,
चला चला, धन्यवाद आम्हाला घेतल्याबद्दल.
त्याला परत बोललो की परत घेतला का? तो बघ, तो बघ, तो बघ, घेतो बघ.
हे बघा परत परत दिला परत.
आईला मित्र आहे तो आपला, फंटर फंटर.
कंटाळा आहे.
तो बोलला होता रात्री एक बिया झाला.
चला चला आई माऊलीचा उदो उदो.
त्याला तर परत बोललो, परत गेलो.
तर चला मित्रांनो आता खाली जाऊया, खूप झाली मस्ती मस्ती.
A few moments later.
हे बघा नाईट आउट मारल्यावर असंच होतं, अर्धा आतमध्ये गेला त्याच्या. हा बघा चालला चालला, दोन दिवस झोपलाय नाही. नाईट आउट किती मारायचे माणसाने. तो बघ तो बघ तो बघ आला, आता परत आत जाईल. चालला.
आज तुझे गोंधळाला तोरण बांधिते बांधिते गो तुझे गाभाऱ्यान, तोरण बांधिते बांधिते मी तुझे गाभाऱ्यान, तुझा झेंडा मिरवीन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा मावर.
गेटच्या बाहेर पर्यंत लाईन आहे पूर्ण. आया आया गर्दी बघ असली आहे, लय बेकार गर्दी आहे. ए जायला रस्ता आहे का नाही? हे इकडं नसेल.
एकवीरा माऊली, एकवीरा माऊली, एकवीरा माऊली, नगरी कोल्यांची सावली.